तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त असा मसाला ताकची रेसिपी, जी उन्हाळ्यामध्ये फार गरजेची असते आणि शरीरासाठी अत्यंत थंड अशी. तर काय केलं आहे, इथे मी बिना साईचं दही घेतलेलं आहे. म्हणजे साय नसलेलं दही, आपण जे साय वेगळी लावतो दह्याला आणि बिना साईचं वेगळं दही लावतो. तर तसं दही, त्यामध्ये थोडी बडीशेप, थोडं जिरं, थोडं चवीपुरतं मीठ आणि मी चवीला थोडीशी मिरची घेतली आहे. ज्यांना स्किप करायची स्किप करू शकतो. थोडासा पुदिना आणि कोथिंबीर, त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे की नाही. सोपी अशी रेसिपी. हे बघा, छान असं मसाला ताक तयार झालेला आहे. त्यामध्ये बडीशेप, जिरं आणि पुदिना याची चव फार अप्रतिम जाते. काही जणांना आवडत असेल तर याच्यामध्ये लसूणही टाकला तरी चालतो, पण लसूण गरम असतो. आता मी ग्लासमध्ये ताक काढून घेतला आणि त्यावर ही थोडीशी जिरे पावडर आणि काळा मीठ असं स्प्रिंकल केलं आहे. त्याने दिसतंही छान आणि लागतंही सुंदर. तर एक थोडंसं गार्निशिंग करून जर आपण हे ड्रिंक मुलांना दिलं, आपण स्वतः घेतलं तर उन्हाळ्याचे दिवस हे सुखकर जायला फारच मदत होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा. Thank.